कि ठाणे जिले में प्रतिस्पर्धियों को करते हैं लंबे, ठाणे जिले में प्रतिस्पर्धियों को करते हैं लंबे, उनका नाम है सुनील खांबे, सुनील खांबे, सुनील खांबे. संपूर्ण विश्वाला मानवतेचा महान असा धम्म देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजनांच्या कल्याणासाठी ज्यांनी आपलं तन मन धन अर्पण केलं असे सर्वच महापुरुष यांच्या क्रांतिकारी विचारांना सर्वप्रथम अभिवादन करतो.
गौतम
आज महाराष्ट्रातलेच नव्हे तर संपूर्ण भारताचे स्वर सम्राट प्रल्हादजी शिंदे यांचा 20वा स्मृती दिवस आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सादर होत आहे. मी देखील एक छोटासा कलावंत नाशिक या ठिकाणून आलेलो आहे. माझं नाव गायक गीतकार जयपाल प्रल्हाद धिवरे, नाशिक. प्रल्हाद दादांची गाणी ऐकून एकलव्य जसा शिकला तसा आम्ही तुडकं मुडकं थोडंफार शिकलो. आणि आता आनंद दादा असतील, मिलिंद दादा असतील, दिनकर दादा असतील, या सर्वांना बघून या सर्वांचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर आहे. आणि तोडकं मोडकं आपल्या समोर दादांची जी गीतं आहेत, जे आपण सर्वांनी लहानपणापासून ऐकलेली आहेत, असे एक दोन गाणी मी आपल्या समोर सादर करणार आहे. जर माझ्या गाण्यातून, माझ्या वाणीतून काही चुकलं तर आपण आपला लहान भाऊ म्हणून पदरात घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या गीताला सुरुवात करतो. तूच करता आणि तूच देवा करविता, संकट काळी धावून येशी दिनांच्या नाथा.
संकट काळी धावून येसी दीनांच्या नाथा.
पोहोचली हाक सावित्रीची तुझी द्वारी, राखलीस लाज द्रौपदीची तू भरल्या बाजारी. तूच बाशिणला आणि विणले कबीराचे शेले, बोर त्या शबरीचे उष्टे जरी भक्षण केले. अरे घे पदरात घे भास्कराला जगजेठी, प्रणाम पामराचे तव पदी कोटी कोटी.
प्रणाम पामराचे तव पदी कोटी कोटी.
आणि म्हणून म्हणायचं आहे, दादांनी अनेक अभंग गायले, त्या अभंगापैकी एक अभंग मी आपल्या समोर सादर करीत आहे. चंद्रभागेच्या दोन्ही तीरावर, चंद्रभागेच्या दोन्ही तीरावर, त्रैलोक्याची दौलत सारी. चंद्रभागेच्या त्रैलोक्याची दौलत सारी, आलो खरापण पांडुरंगा, आलो खरापण पांडुरंगा. काय मागू मी तुझ्या दरबारी,
काय मागू मी तुझ्या दरबारी, काय मागू मी तुझ्या दरबारी,
काय मागू मी तुझ्या दरबारी.